Hello guys, welcome to my new blog. तर गाईज, आज सकाळचा ब्लॉग सुरू करतो, कारण की आज चाललो जिमला. आजपासून सकाळच्या जिम चालू करतो गाईज, कम बॅक करायचे आपल्याला. आता जस्ट गाईज क्रिएटिन पण पिली, मी बघू शकतो क्रिएटिनची video.
Don't stay away for too long, don't go to bed. I'll make a cup of coffee for your head. I'll get you up and going out of bed. And I promise that one day I'll feel fine. And I promise that one day I'll feel.
बघितले का व्हिडिओ? आता चाललो जिममध्ये राडा करायला. सो गाईज, कुणाला कुणाला वाटतं गाईज मी इन्स्टा मिनी ब्लॉग सोडावा, मिनी ब्लॉग टाकावं, तर गाईज एक कमेंट करा, काही पण काही पण टाका, म्हणजे हार्ट टाका, हार्ट, रेड हार्ट. मी इन्स्टावर मिनी ब्लॉग सोडेल. टाईम आहे म्हणा तसा, व्हिडिओ तर बनवायचे म्हणा, दुसरं काही काम आहे. बघा, 1K तर झालं, मी बोललेलो एकदम, माझं 1000 सबस्क्राईब झालं. इन्स्टा पण मी ब्लॉग टाकले, मिनी ब्लॉग. तरी पण गाईज तुम्हाला काय वाटतं, टाकू का इन्स्टावरती? भारी भारी येतील काही जातं तर. बघा, कमेंट करा एक काही बी, लगेच इन्स्टा पण मिनी ब्लॉग चालू करू. काय अशा प्रकारे मी जिमशी पण जाऊन आलो पटकन, जिममध्ये ब्लॉग न शूट केला. आणि आता कामाला जायचे आपल्याला, पटकन रेडी होऊन कामाला जायला निघतो. तुम्हाला भेटेल बघायला आज जग्गूबाई पाट्या, जग्गूबाई येणार आहे कामावरती. सकाळी त्यांनी मेसेज केले, कामाला जातो नाही बोलतो, फोन कर. ठीक आहे, आता लगेच अर्ध्या तास रेडी होऊन निघायचे ना. काय आता आलो कामावरती, जग्गूबाई सोबत आहे. आणि आपल्याला तुम्हाला दाखवता, कालूबाई भेटले आपल्याला, डायरेक्ट ऑफिसर झाले आज ऑफिसर. तिकडे बघा ड्रेसिंग, बघा ड्रेसिंग, ऑफिसर रुमाल बिमाल पाठी लागलं आले. इकडे बघा ना ते ड्रेसेस बघा ना, सॉक्स बिक्स घालून आले बघा इकडे बघा, चपलीवर सॉक्स बिक्स.
काहीतरी पैसे दे, काहीतरी खाऊ चल.
चल लवकर चल, जायचं एक समोसा खाऊन लागतं.
अरे खरोखर बँकेचं काम झालं, बँकेत पण खाऊ.
कालून
बँकेचं काम झालं असला काय
पैसे जायत त्या का तुला? त्या दिवशी सांगला पैसे जायत ना.
कशी मग म्हणून 300 रुपयाला चार हेल 60 रुपये कॅश.
झालं लफडा. होय का?
एक आलू अरे पैसे जायत ना मला फॉर्म भरायचा.
अरे मग काल तू एवढा हिरो का आज?
बघू दे काय झाले.
किशन काय डॉलर आणले काय सोन्याचं? किशन काय आणले लाकर? फोन बनवलं ना रे, आता एअरफोन दे म्हणा.
यार पण लागता धावत गेल्यावर बंटी शिवा देव होता आज.
का
यार पण आणायला घरी.
त्या जाऊ दे, मराठी चॅलेंज झाली असं केस बीस ठेवून एक साईडला.
मग कुठलं बोल
हा हे बाबा हे खत्री र, हे बाबा खत्री र, परत परत
असं नको अरे.
हे नस काय तुझा खोल ना.
यो यो
तुला काय पेक पेक पण पे काय तुला काय कंपनी आवरे बोनस देतो 4 करोड.
जातीन ते माझ्या अकाउंटला.
अरे 5 रुपये ना अकाउंटला, 5 रुपये.
बस 5 करोड, 1 करोड जास्त रे पहिल्याशी होता. ते बना काय बघतो एवढा
काय रे कालू आहे काय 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 घालू म्हणजे?
होय.
त्याला स्कॅनर पण भेटत ना त्या बायना. आता कालू पैसे मारतो बघू शकता.
कालू खुला पैसे.
झालं बघ. पार्थ पालेकर 1000 कर.
80.
एक एक तर ठेवायचं. अरे थांब तुझ्या आईची.
माराय काय त्याला ना जायचं रे. प्रॉब्लेम आहे त्याला, जायला लागेल बँकेत फॉर्म भरायला.
बँकिंग आला.
मग कुठं तुझे तुझे का?
डिलीट कर.
जा.
हा.
अरे डिलीट कर.
डिलेट 100 रुपये डिलीट केला.
आपट.
आणि तू आवरा मोडी आज.
मग.
हा अरे बाबा रे बाबा. येऊ.
मॅडम म्हणा.
शिवली बक्षी. चल बघ आलो टाटा.
अरे चल ना इकडे.
पकड टाकाला.
हे जा, अशा गाणी गेला आमचं.
काल न्यायचं का बोल आठ देव नको ला कुठं.
म्हणजे मानना का जगू?
बड्डे का हो तुझा? किती तारखेला?
पुढच्या महिन्यात हा.
किती? अरे पुढचा महिना आता येईल 3 दिवसांत.
मग तो टाईट भरू ना.
मग त्या महिन्यात तुला पगार भेटेल रे, त्याच्या पुढच्या महिन्यात पगार भेटेल. ए किती तारखेला बड्डे काल्या?
ना करीत.
ना करीत ठेव. अरे बाबा आयटमचं बोलाले. काय बोलले आयटम?
चालू ते जाऊन दे.
बड्डे बड्डे किती तारखेला सांग ना टपलो.
14.
14 तारखेला. हे आयटमचा बोलाले. स्पीकर ठेव, स्पीकर ठेव.
ने.
हॅलो. काय
अशी गाणी.
बोल ना. घाबरू तुझ्या.
चला आपण इकडं जा.
तुमचा बर्थडे.
मित्र फोन होता त्याला. मित्रांनो आता आपण आलो डायरेक्ट बायला घेऊन रावण बाईला चालायला म्हणजे पाणी प्यायला घेऊन घ्यायला चाललो दुपारचे. बघू शकता रावण आता कसं चालले. हो तिकडं तिकडं चालले. चल बाबू. रावण नाव बी लिहिलेलं आहे हे बघा. जयेश भाई. हा चल रावणला असते असते आपल्याला शिकवायची. आता काय करणार, पाऊस पण एवढा पडतं, रात्रभर पाऊस पडतं. हे बघा पाणी. चल इकडे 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 इकडं वाघा इकडं. ए चल
पैसे करू पैसे
चल करायला लागेल भाई जुगाड.
चल.
च्या आजच्या का त्यालाच मारतो मालकाला. का झाले वाटतं अंगाला. या
चालू
चल तिकडं, चल तिकडं, चल. मारत काय मारतो मला पण. रागवले का रे?
चल अंगावच येतं. चल चल पुरा धावरे लटवलं आता. चल या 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 ये पिल्लू. पण आता काय आम्ही दोघं पण पुरं आलो. आता कासरं धरलं जागा. ए मारतोय पिल्लू मारतोय. चल पाणी पण इकडे जाऊन माझ्या अंगावर नको जाऊ. जा. पे. तबक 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 तिकडे बघ. चल मार तिकडे पूर्ण नको ठेवून. चल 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 रावण चल. गेर टाक गेर टाक गेर टाक चल. अरे लय वरत नेतं काय लय ताकद झाले. वा, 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 वा. रावणी हा चाल बी बघा काहीच काय फॉल्ट असलं सांगा. तर दाखर चाल त्याची. हल.
तबक तबक तबक. त्याला बाहेर बांधायला पाहिजे कुठेतरी एक एक कासरे त्याला उकलाचे. बॅग जम खातं बोलतो बाहेर बांधलो. तबक. चला न्यावे याला गोठ्याव. मित्रांनो, आता ठेवला रावणला, आता काढला बाजाला पाणी पिण्यासाठी. बघा कसा बैल आहे बाजा. आता बाजाला घेऊन चाललो. लय हुशार बैल आहे ह्यो. त्याला बिंदास सोडला तरी पण तो फिरतो, अक्काना घरी येतो. या. बघा बाजा डॉन बाजा. याला पण चालला पाणी प्यायला. कसा शांत आहे पण तो मारतो पण कधी कधी. हुशार आहे तो, मोठा आहे ना. ह्यो पण छोटासा होता रावण, एवढा मोठा झाला तो. या पिले त्यांनी काय? हां, काय पिलं दुसरं माहिती आहे का? बोरमिठा. बोरमिठा खायचा. तर पाणी पिलं बघा आपाप. ए कासर पिलं. ढग बघा किती सुंदर असा व्ह्यू. मित्रांनो, आता वाजले 4 आणि बायला घेऊन चाललो चालायला. चला रावण बाजा बघू शकता काही किंग मेकर हे नाही, तिकडे किंग मेकर आहे. हे कॉफी आहे ना त्यांचं कॉफी. आता चाललो त्याला चालायला घेऊन जायचे. तर माझ्या बागा बघतो तुम्ही चालायला नेलो. कसला गरम होतो बैल बाबा. ए जग्गू जग्गू, हे बघा जग्गू, बघा जग्गू जग्गू कुठं धावतं हे जग्गू. मित्रांनो, वातावरण खूप खतरनाक आहे आणि रावणला घेऊन चालले आपण तिकडं. हो कुठे घेत?
ए कंचटले इथं मग हो पुरं. तर रावणला घेऊन चाललं. एकदम खतरनाक थंडगार वातावरण. पाऊस बीस रातोरात कुत्र्यासारखा पडला असं वाटतं ना. ना भरलं तर बरं आहे वाटोला. सर आवाज दिल्या दिल्या पाराचं इथं आपणच.
तो फिर आगे आगे क्यों भाग रहा था?
त्याला आता आणले मैदानात. चप्पल घाला तिकडे कारण ना धावरावाला. आता बघ किती धावतो तो, कसला भारी सुंदर असा दिसतो र. सापना बिंदास धाव, काहीच नाही होणार. तर बघा रावणची मजा.
सोरला गोलूनी लगेच, गोलूच्या हातातली सुटला. मी जरा व्हिडिओ काढतो म्हणून आता काल काल आलतो, काल मी धरला. लय कुत्र्यासारखा धावलेला. बघा. ए गोलू, वर इकडं. तर मित्रांनो, आपला ब्लॉग जर काय काय ना काय ना बघत राहा, काही ना बोलत नाही, जाऊ दे. फक्त तुम्ही मौसम बघा, चांदा बघायचं तुम्हाला. हे बघा. इकडेच कुठे रे थांब. कुठे गेला? ढगांच्या आर गेला.
उलटा होई, धावत होई. उलटा म्हणजे डबल तसंच सीधा होतो. दोन्ही पाय असं पकडून दे, सोड. तो पकड.
हा.
पकडून दो, आलो चप्पल.
एकटा दोन्ही पकडू.
मग काही नाही करणार तो.
धर धर धर, आता धर. एक जण जा ना चप्पल घालायला तिथं, जा बायला घेऊन. चले तिकडे हो. धावरीत आणा तिकून. आता मित्रांनो, बायलाला आणताना धावरवीत बघू कसं काय होतं हे बघा. ए पलव, चपली हातान घेतलं ना दोघाही. हे बघा. अरे वा! कशी उडी घेतली काय, कडक उडी घेतली ना बैलांनी. आता रावणला बांधले एक कासऱ्यावरती. आता बघूया याची मजा. अरे दोस्ता, हाय कर हाय, कान आलो कान. बघ कसं बघतो का. मार त्याला, मार त्याला, मार मार त्याला. उराव उराव उराव. चला टाडा. तू नको येऊ, तू थांब, ये तू थांब.